udayanraje Pratapsinhraje Bhosale हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट तेरावे वंशज. सातारा जिल्हा म्हणजे त्यांचा अभेद्य किल्लाच, पण हाच किल्ला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र ढासळला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीनिवास पाटील यांनी सत्याऐंशी हजार मतांच्या फरकाने udayanraje यांचा पराभव केला आणि राष्ट्रवादीचं सातारावर असणारं वर्चस्व राखलं. याच पोटनिवडणुकीच्या आधी शरद पवार यांची ऐतिहासिक पावसातली सभा झाली होती. आता दोन हजार एकोणीस नंतर वातावरण पूर्णपणे बदललं आहे. भाजपाकडून लढताना udayanraje यांना आपल्या समर्थनासाठी शिवरायांच्या सैन्यात असलेल्या बारा शिलेदारांचे थेट वंशज सुद्धा मैदानात उतरावे लागलेत. त्यामुळे आता दोन हजार चोवीस मध्ये udayanraje Satara परत काबीज करू शकतील का? साताऱ्यात एकंदरीत वातावरण कसं आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत udayanraje तब्बल दोन लाख सत्त्याण्णव हजार मतांच्या फरकाने विजयी झाले होते. यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा तीन लाखांच्या फरकाने मजल मारत ते खासदार झाले. पण अवघ्या दोन महिन्यांमध्येच त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला. यामुळे पोटनिवडणूक होणं निश्चितच होतं. udayanraje यांनी भाजपाकडून प्रचार सुरू केला तर शरद पवार यांनी काढला आपला हुकुमाचा एक्का श्रीनिवास पाटील. अनेकांना वाटलं होतं की या निवडणुकीतही udayanraje यांचा हमखास विजय होईल, पण त्यांचा पराभव झाला. या निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना सहा लाख छत्तीस हजार सहाशे तीस मतं मिळाली तर udayanraje भोसले यांना पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन मतं मिळाली. यानंतर भाजपाने udayanraje यांना राज्यसभेवर पाठवलं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ते पुन्हा एकदा आपला साताऱ्याचा किल्ला जिंकण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि यावेळी त्यांच्यासमोर आव्हान आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या shashikant shinde यांचं. shashikant shinde जावळी आणि कोरेगावमधून आमदार राहिले आहेत, तर ते जलसंपदा मंत्री सुद्धा होते. त्यामुळे साताऱ्यात तशी त्यांची चांगली ओळख आहे. आता भाजपाकडून udayanraje यांनीही आपला प्रचार करण्यासाठी थेट शिवरायांच्या बारा मावळातील सरदारांचे वंशज प्रचारात सक्रिय केले आहेत. बारा मावळाच्या सरदारांनी छत्रपतींचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी मोठं योगदान दिलंय. त्यामुळे शिवरायांचे वंशज म्हणूनच या बारा सरदारांच्या वंशजांनी udayanraje यांना पाठिंबा दर्शवलाय. या बारा सरदार वंशजांनी साताऱ्यामध्ये udayanraje भोसले यांची भेट घेतली आणि मान गादीला मतही गादीला अशा घोषणा देत प्रचाराला सुरुवात केली आहे. बारा मावळातर्फे ऐतिहासिक सरदार घराण्यातील येसाजी कंक यांचे वंशज रवींद्र कंक, सरदार पिळाजीराव सणस यांचे वंशज बाळासाहेब सणस आणि अमोल सणस, हिरडस मावळातील देशमुख घराण्याचे गोरख देशमुख, रायाजी बांदल यांचे वंशज अनिकेत बांदल, कान्होजी जेधे यांचे वंशज इंद्रजीत जेधे, संदीप पोतनीस, चंद्रशेखर बर्गे, मारुती गोळे अशा अनेकांनी उदयनराजेंची भेट घेतली. यावेळी ते म्हणाले की स्वराज्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे अनंत उपकार आहेत, तेच ऋण फेडण्यासाठी नामी संधी आली आहे, त्यामुळे आम्ही udayanraje यांना समर्थन देत आहोत. आता राजाच्या पाठीशी पुन्हा एकदा सरदार उभे राहिल्याने सातारा पुन्हा udayanraje काबीज करू शकतील का, की पुन्हा साताऱ्यातील राष्ट्रवादीच्या लाटेत त्यांना पराभव स्वीकारावा लागेल, हे आता येणारा काळच सांगेल. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.